धूमधडाक्यात लग्न संपन्न, पण दुसऱ्याच दिवशी आनंदावर विरजण, पहाटे नववधूचा धक्कादायक मृत्यू. लग्नगाठ बांधून सुखी संसाराचे स्वप्न नवदाम्पत्य पाहत असतात, मात्र अक्षता पडल्या आणि दिवशी सकाळी नवरीला देवाज्ञा झाल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात घडला आहे. लग्नगाठ बांधून सुखी संसाराचे स्वप्न नवदाम्पत्य पाहत असतात, मात्र अक्षता पडल्या आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी नववधूला देवाज्ञा झाल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात घडला आहे. तालुक्यातील पराडे आणि गाळगुंडे हे दोन्ही कुटुंब लग्न सोहळ्याच्या आनंदात होते, पण लग्न सोहळा पार पडला आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच नववधूला हृदयविकाराचा तीव्र झटक्याने प्राणज्योत मालवली. जानकी असे मृत्युमुखी पडलेले नववधूचं नाव होते.